हा,
तुला नमिता ताईचं काय दिसतं?
कोणतं?
तुला कळतं का काय वागायचं कळतं का तुला किशोर?
मला वागायचं काय? मी असं काय कोणाला वाईट बोलतो का?
तू त्या सप्त्यामध्ये तू असाच बोलला, तुला लय टिकारला का तू?
कोणत्या सप्त्यामध्ये?
या गावाच्या सप्त्यात तू अक्षय भाईला क्रॉस केलं तर तू का लय मोठा आहे का तू?
नाही नाही नाही, काय क्रॉस केलं मला ते सांगा ना.
तू 100 वेळेस असलंच क्रॉस करतो, मी तुला जाऊन द्या जाऊन द्या म्हणतोय, तुला जाऊन द्या किशोर गुढीनं. तू कशा म्हणले तू त्यांच्या विरोधात?
काय लिहिलं काय विरोधात सांगा ना मला. मी हा
मतदारसंघात थांब माझा ऐक, तेच मतदारसंघात एका तरी माणसाने लिहिले का त्यांच्या विरोधात?
मग पोस्ट करा ना म्हणावं, ज्यांना पाठिंबा द्यावा ना म्हणून.
मला मला दाखव त्यांच्या विरोधात, मला दाखव लिहिले का कोणी?
नसेल लिहिलं ते.
आज 50 लाख रुपये खर्च आहे त्यांचा सगळ्या लोकांना पाठवायला. तुला माहिती का ते? तुला माहिती का सांग ना. किती जण आमदार निवासला आहेत, किती जण हॉटेलला आहेत, तुला माहिती का?
मला तुम्ही गरम बोलूच नका.
तू गरम ना, तू का लिहिलंस मला सांग. मला मला एखाद्याचा पोस्ट लिहिलेली दुसऱ्या माणसाची दाखव, नमिता त्याच्या विरोधात लिहिली आणि मला ते स्क्रीनशॉट करून टाक.
नसेल लिहिली ती.
तुला ह्याच्या अगोदर दोनदा मी सांगितलंय का लिहू नको, ते आपल्या घरची माणसं आहेत म्हणून.
पण मी काय चुकीचं लिहिले त्यांच्याविषयी
कशामुळे लिहिलं? तुझी काय गरज लिहायची मला सांग. मला बोलायचं तू,
त्यांच्या ह्याच्या अगोदर मी काय लिहिली त्याच्याविषयी पोस्ट?
तुला जे पाहिजे ते मला बोल ना तू, मी ते पत्र तुला टाकलं असतं ना.
मी काय म्हणतोय, मी त्यांच्याविषयी तुम्हाला काय बोललेलं दिसलो?
किशोर असा वागू नको, ऐक ना, जे जीवन आहे माणसाचं ऐक.
मी काय बोललेलं दिसलो?
हे बघ, आम्ही बी 4 दिवस झाला मुंबईमध्ये. तू कुठे आहेस मुंबईमध्ये मला सांग, मी तिथे येतो 10 मिनिटात.
मुंबईमध्येच आहे मी बी. या
अरे कुठं सांग ना मला, मी तिथे येतो. तू कुठे आहेस आता सांग.
नवी मुंबईमध्ये आहे मी.
हा, तू ये आता इथं पाटला बशी आहे मी भाऊ, आता महानगरपालिकेच्या पुढे उभा आहे मी, ये.
नवी मुंबई. मी तर नवी मुंबईत आहे आता. एवढं लांब अंतर संध्याकाळी कसं येईन मी आता?
काय बाटा तू ते कट कर, पहिली पोस्ट कट कर. माझ्यावर जर प्रेम असेल तर 1 मिनिटात पोस्ट कट करते, आणि नसेल तर मी तुझ्या आताच बघा 1 घंट्यात तुझ्यापाशी नवी मुंबईला येतो.
जे तुमची भाषा मला लय तुम्ही अरे घरी बोलायला लागला.
नाही नाही, मला रागच आलाय तुझा, तुझा रागच आलाय, मी मुद्दाम बोलतोय तुला. मला राग आलाय किशोर तुझा. माझ्या बघ, आणि माझ्यावर जर तुझा माझं तुला बघायचं असेल तर पोस्ट डिलीट करू नको. मी 1-1.5 घंट्यात तुझ्या पैसे येतो. हो, मी कृष्णा मेशेला, विशाल हावळेला सगळ्याला घेऊन येतो तिथं.
काय काय करताय त्यांना घेऊन येऊन?
नाही ना, मला बघू दे आता. मी नंदू शेटला तुला फोन लावतो, तू काय केलंस आणि नंदू शेटनं काय केलं हे तुला दाखवायचे मला.
मला कोण उपयोग आहे?
नंदू शेटनं जर 51 लाख खर्चिले असेल तर तुला 75 लाख खर्चावं लागते, आणि तू जर 75 लाख खर्चिले असेल तर नंदू शेटला मी 3 कोटी खर्चायला होतो.
आपण ते आमदार आहे ना ते.
ए ते आमदार फेमदार बोललो, तू काय लिहिलंस मग सांग.
तुम्ही मला असं उगाच भांडणाचं बोलू नका.
नाही नाही नाही, ए मी तुला अधिकाराने बोलतोय, ते भांडण फिंडण ते शब्द वापरू नको तू.
मग आता तुम्ही काय करायला? माणसं मायापाशी घेऊन यायला लागले, माणसं घेऊन यायला काय म्हणणार आहे?
हो, ते पोस्ट कट कर. मग तू मला सांगायचं ना दादा नमिता ताईला पत्र द्यायला हवं. मी सांगितलं असतं ना. तू मला फोन केला का?
तुम्ही त्या दिवशी मेसेज बघितला होता ना?
नाही नाही, ती कट कर मग, एक मिनिटात कट कर आणि मला सांग काय पाहिजे उद्या त्याला सकाळी.
मी काय म्हणतो, मी त्या दिवशी मेसेज काय केला होता की ग्रामपंचायतच्या सदस्यापासून जिल्ह्याच्या खासदारापर्यंत सगळ्यांनी आंदोलनात सहभागी व्हा
अरे बाबा, आम्ही कुठं होईल?
आणि मनोज जरांगे पाटलाची ताकद बना.
अरे बाबा,
लिहिलं ना मी.
अरे आम्ही आलोत ना, आम्ही कुठं नाही तिथं मुंबई, आम्ही नाहीत का?
तुम्ही आलात म्हणजे आता का तुम्ही काय आमदार आहेत का आता?
कोण कोण आहे आमदार?
आता आमदार आहे ना ती केची नमिता ताई.
मग आम्ही कोण आहेत?
तुम्ही त्यांचे कार्यकर्ते इथं.
मग आम्हाला राग येणार नाही का? आम्हाला माहिती ना आमच्या जीवाचं पाणी काय केलं आम्ही ते.
अहो, तुम्ही लॉक काय केलं असेल ते मला काय माहिती पण आता.
अरे तुला माहित नाही होय? तू आज साठ्याला मतदान, साठ्याचं का नाव लिहिलं? लिहिलं साठ्याचं नाव. तू मतदान केलंस का साठ्याला?
मी ऐका, मी नमिता ताईचं बी नाव लिहिलं नाही आणि साठेचं बी नाव लिहिलं नाही.
तू साठ्याला मतदान केलंस का नाही? लाव ना त्याला फोन.
ऐका,
तू लाव साठ्याला फोन, साठ्याचं पत्र पाठव मला.
मी काय म्हणतोय, मी नमिता मुंदडाचं बी नाव लिहिलं नाही आणि ते साठेचं बी नाव लिहिलं नाही.
हे थांब.
मी केज विधानसभेचे आमदार लिहिले, आजी लिहिलं नाही, माझी लिहिलं नाही, भावी बी लिहिलं नाही.
अरे तू साठ्याला मतदान केलं का नाही? तू मी हे बघ, माझ्या दोन्ही लेकरा शपथ सांगतो, तू साठ्याला मतदान केलं, मग साठ्याला पत्र पाठव म्हणाव. काय बोलतो तू किशोर? घरातला विषय बाहेर नेतो.